पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यपद्धतीमुळे देशाचा जगभरात लौकिक वाढलाय. महिला, युवक, वृद्ध, शेतकरी, कामगार यासह विविध घटकांसाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या. पंतप्रधान मोदी यांच्या हातात देश सुरक्षित आहे. आता देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे विकासाला मत म्हणजेच मोदींना मत हे सुज्ञ जनतेनं लक्षात ठेवावं, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. विविध ठिकाणी आयोजित मिसळ पे चर्चा या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur दक्षिणमध्ये विविध ठिकाणी मिसळ पे चर्चा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मनोरमा नगरी इथं प्राध्यापक जयंत पाटील, माजी नगरसेवक विजयसिंह खाडे पाटील, राजू सूर्यवंशी, सुधीर राणे, बजरंग देवकर, विश्वजित कुलकर्णी यांची उपस्थिती होती. काँग्रेस अपप्रचाराद्वारे जनतेची दिशाभूल करत आहे, मात्र संविधान बदलणार नाही तर त्याला बळ देण्याचं काम मोदी सरकार करत आहे. गेल्या 63 वर्षाच्या काळात काँग्रेसनं भ्रष्टाचाराची परिसीमा गाठली. 2G, 5G, कोयला घोटाळा, कॉमनवेल्थ, चारा घोटाळा यासह हजारो कोटींचे घोटाळे झाले. मात्र पंतप्रधान मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या काळात भ्रष्टाचाराचा एकही आरोप झाला नाही. जगात देशाचा दबदबा निर्माण करणं आणि देशाला विकासाच्या प्रक्रियेत पुढे नेण्याचं काम पंतप्रधान मोदींनी केलंय. Kolhapur साठी देखणं विमानतळ, बास्केट ब्रिजसाठी निधी, 100 इलेक्ट्रिक बसची भेट पंतप्रधान मोदींनी दिली आहे. अंबाबाई विकास आराखड्यासाठी हजारो कोटींचा निधी दिला. अशा कार्यतत्पर ऋषितुल्य व्यक्तिमत्वाला पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी मतदारांनी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मंडलिक यांना मतदान करा. मंडलिकांना मत म्हणजे मोदींना मत असं समजून 400 पार खासदार निवडून देऊया, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी अक्षय जाधव, युवराज माने, अभय पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. दरम्यान शहाजी वसाहतमध्ये मिसळ पे चर्चा कार्यक्रम पार पडला. मोदींच्या सभेमुळे प्रचारासाठी बळ मिळालंय, त्यामुळे संजय मंडलिक यांना मत देऊन मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सज्ज राहूया, असं आवाहन विजयसिंह खाडे पाटील यांनी केलं. एक मत रामाला, एक मत देशाला आणि एक मत मोदींना असं समजून प्राध्यापक संजय मंडलिक यांना मतदान करण्याचं आवाहन प्रणोती पाटील यांनी केलं. पंतप्रधान मोदींनी 10 वर्षात देशातील सर्वच घटकांचा आर्थिक स्तर उंचावण्याचं काम केलंय. 12 कोटी शौचालयं उभारली, 80 कोटी लोकांना दरमहा मोफत धान्य देण्याचं काम मोदींनी केलंय. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झाला नाही. या निवडणुकीत भ्रष्टाचारी काँग्रेसला हद्दपार करूया आणि जगभरात भारताचं नाव उंचावणाऱ्या मोदींना पुन्हा पंतप्रधान करून देशाला महासत्ता बनवण्यात वाटा उचलूया, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी घनश्याम पटेल, तन्मय पाटील, सिद्धेश देसाई, दयानंद चव्हाण, विकास पाटील, मंगेश मगदूम, संदीप गवळी, संजय पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.